नमस्कार, MB न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी अतुल उज्जैनकर. आपण आलो आहे या ठिकाणी चांदूर रेल्वेमध्ये जिल्हा परिषद हायस्कूलच्या भव्य पटांगणावर. आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार उत्सव समितीतर्फे या ठिकाणी समाज प्रबोधनपर गीत गायनाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या दिवशी मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार सोहळा झालेला होता आणि हा जो कार्यक्रम आहे हा सर्वात पहिले औरंगाबादमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेला होता. त्यानंतर औरंगाबादनंतर आपल्या चांदूर रेल्वे नगरीमध्ये हा कार्यक्रम घेण्यात येतो. सायंकाळी आज मनोज राजा गोसावी हे गायक या समाज प्रबोधनपर गीताचे कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहे. तर या ठिकाणी कृती समितीतर्फे गावातील सर्व लोकांनी या भीमगीताच्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा यासाठी कृती समितीतर्फे आवाहन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचा आयोजक नानासाहेब डोंगरे हे आहेत आणि या कार्यक्रमाचा उद्घाटक म्हणून माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला गायक म्हणून मनोज राजा गोसावी हे उपस्थित राहणार आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सर्व ग्राउंड या ठिकाणी सज्ज झालेले आहे. मोठा 50 बाय 30चा जवळपास हा मोठा एक व्यासपीठ या ठिकाणी तयार झालेला आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप हे उद्घाटक म्हणून लाभणार आहे. या ठिकाणी सायंकाळी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. बघू शकता आपण या ठिकाणी ग्राउंडमध्ये सर्व बैठक व्यवस्था अतिशय उत्तमरित्या करण्यात आलेली आहे. तसेच आपल्यासोबत या मराठवाडा नामविस्तार समितीचे अध्यक्ष नानासाहेब डोंगरेसुद्धा आपल्यासोबत जुळलेले आहेत. डोंगरे साहेब, या कार्यक्रमाच्या मागची आपली भूमिका काय आहे?
हो, तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठासाठी ज्या लोकांचं बलिदान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे मराठवाडा विद्यापीठाला मिळालं पाहिजे अशी भूमिका घेऊन जे तरुण रस्त्यावर आले, ज्या तरुणांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं आणि शेवटी त्यांच्या बलिदानाचा एक विजय, त्या बलिदानाचा एक सार्थक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या मराठवाडा विद्यापीठाला मिळालं. तर तो एक विजयाचा दिवस आहे आमचा 14 जानेवारी. त्यामुळे आम्ही 14 जानेवारी हा दिवस चांदूर रेल्वेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करतो आणि अशीच प्रेरणा ह्या येणाऱ्या येणाऱ्या पिढीला, तरुणांना मिळावी, हाच उद्देश आजच्या दिवसाचा आहे, म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
धन्यवाद. निरंजन गोसावी, जाणून घेऊया आपण या कार्यक्रमाबद्दल. आपण काय सांगू शकाल या कार्यक्रमाबद्दल?
या महाराष्ट्रामध्ये जो नामविस्तार दिन सोहळा साजरा केला जातो, औरंगाबादमध्ये सर्वप्रथम हा सोहळा साजरा केला जातो. त्यानंतर आपल्या चांदूर रेल्वेमध्ये हा सोहळा साजरा केला जातो. या नामांतर दिनासाठी या गौतम वाघमारे किंवा मुशीराम कांबळे, जनार्दन नेवाळे यासारखे जे लोक आहेत ते शहीद झाले होते आणि त्या शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी आपण या चांदूर रेल्वे फार मोठ्या प्रमाणामध्ये 17 वर्षापासून आपण हा कार्यक्रम घेत आहे. याचे नेतृत्व नानासाहेब डोंगरे करतात आणि त्यांच्यासोबतही आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहे हे कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी असतो आणि हिरिरीने या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं जाते. फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये हा चांदूर रेल्वेचा जो कार्यक्रम आहे हा फार मोठ्या प्रमाणामध्ये मोठा कार्यक्रम होतो. महाराष्ट्रामध्ये कुठेही घेतला जात नाही. पहिले फक्त औरंगाबादमध्ये या दिवशी होतो आणि त्यानंतर चांदूर रेल्वेमध्ये हा कार्यक्रम होतो. या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी सर्व आम्ही भाविकांना आवाहन करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि या नामस्तर दिना सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शवावी व आपलं या ठिकाणी दोन शब्द या नामविस्तार दिनानिमित्त आपण या ठिकाणी ऐकून घ्यावे अशी मी या कृती समितीतर्फे आपणास सर्व नागरिकांना आवाहन करतो. जय भीम.
या कृती समितीचे उपाध्यक्ष रंगारी साहेबसुद्धा आपल्यासोबत आहे. जाणून घेऊया या कार्यक्रमामागची त्यांची भूमिका काय.
ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे असं की जेव्हा ह्या मराठवाडा विद्यापीठाला नामांतर झालं, नामविस्तार झाला, तो नामविस्ताराचा पहिला कार्यक्रम औरंगाबादला आणि महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा कार्यक्रम चांदूर रेल्वे या ठिकाणी होतो. हेच या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असून ज्या ज्या लोकांनी ह्या नामांतरासाठी, नामांतराच्या लढ्यामध्ये आपल्या जीवाचं बलिदान दिलं, ते अदर कास्ट असो की सर्व धर्माच्या लोकांनी याला बलिदान दिलं, त्या लोकाचं आठवण म्हणून हा कार्यक्रम दोन ठिकाणी साजरा केला जातो, एक औरंगाबाद आणि एक चांदूर रेल्वेला. त्या दिनाचं औचित्य साधून आम्ही इथं लोकांना मनोजराजा गोसावी यांच्या प्रबोधनातून ह्या मराठवाडा विद्यापीठाचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न सदैव आम्ही करत आहोत. गेल्या 17 वर्षापासून हा कार्यक्रम इथं डोंगरे सरांच्या नेतृत्वात सतत राबवल्या जातात. खूप कष्टाने आणि मेहनतीने आणि श्रमदानाने हा कार्यक्रम आणि सर्वश्री सगळे आमचे डोंगरे सर ह्या कार्यक्रमाला सर्वात जास्त योगदान इथं केल्या जातं. मेहनतसुद्धा घेतात, पैशानं, आर्थिक, बौद्धिक आणि श्रमिक ह्या सर्व गोष्टीनं तन मन धनानं डोंगरे सर आमच्यासोबत राहून हा कार्यक्रम करून घेतात आमच्याकडून. आणि स्वतःचं जर त्यांचं जर म्हटलं की ह्या वयातही सुद्धा जेवढी धावपळ करतात एवढा एकही व्यक्ती चांदूरमध्ये नाही आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही राहून हा कार्यक्रम साजरा करतो. हेच आमचं ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकांना सांगणं आहे. आणि ह्या कार्यक्रमाचा सर्व तालुक्यातील, तीनही तालुक्यातील लोकांनी आनंद लुटावा. ह्या भरगच्च भीमगीतांचा, फुले शाहू आंबेडकर या भीमगीतांचा कार्यक्रम आणि प्रबोधन आम्ही इथं ठेवतो, त्याचा आनंद सगळ्यांनी लुटावा असं मी या उत्सव समितीच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो की तुम्ही कार्यक्रम बघण्यासाठी सगळ्या जणांनी यावं आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटावा.
धन्यवाद. या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांकडनं आपण या कार्यक्रमाची भूमिका ऐकून घेतली. तर बघत राहा MB news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.